दोन पुतणे आहेत, जुळे आहेत. त्यांना मावशीकडे मामाकडे पाठवलं जरा, शनिवारी पाठवलं. तर आम्हाला रविवारी आम्ही बाबा माझ्या भावाला बोललो होतो की त्यांना घेऊन ये, पण ते त्यांना ऐकलं, त्यांना राहायचं होतं मामाकडे अजून. पहाटे पहाटे सकाळी 5 वाजता तर असं काहीतरी झालं असं आम्ही ऐकलं, ते तेच बोलले आम्हाला की 5 वाजता असं झालंय. पण दोघी पण झोपल्या होत्या. ठीक आहे. प्राणवी तिचं नाव, प्राणवी विकी भोईर, आणि तिच्या बाजूला श्रुती अनिल ठाकूर, हे दोघे झोपले होते. प्राणवीला साप चावला. तो साप मनेर होता आणि तो अंथरुणातच भेटतो. तो चावला तिला, ती उठली, प्राणवी उठली, माझी माऊली उठली, ती ओरडली आणि तिची मावशी श्रुती तिने तिला बेडरूममध्ये घेऊन गेली. तिला माहित नव्हतं श्रुतीला की काय नक्की काय झालंय. ती श्रुती परत तिच्या अंथरुणात आली, तिला चावला साप, श्रुतीला चावला, तिच्या मावशीला चावला. तेव्हा तिला समजलं की माऊलीला, प्राणवीला पण साप चावलाय. तर तिने सर्वात आधी स्वतःच काय सांगे, स्वतःची पर्वा नाही केली. पहिले तिने प्राणवीला तिला पहिले पोहोचवलं. पहिले आम्ही तिला मामाबरोबर पोहोचवलं शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर तिच्या भावाने, मावशीच्या भावाने तिला सगळ्यांना सांगितलं की हिला पण चावलाय, तेव्हा ते घेऊन गेले खंबाळपाडा, खंबाळपाडा जे शिवाजी
खंबालपाडा, मंजुनाथ शाळेच्या पाठीमागे, मंजुनाथ कॉलेजच्या पाठीमागे.
कुठला दिवस होता तो?
काल सकाळी, रविवारचं काल सकाळी.
काल पहाटे 5 वाजता आम्हाला माझ्या सख्या छोट्या भावाचा फोन आला सकाळी 8 वाजता. डायरेक्ट त्याने हे सांगितलं की थोडी नाही आहे, आपली भाऊ नाही राहिली. थोडासाही वेळ दिला नाही की तिच्यापर्यंत पोहोचू किंवा तिचा काय स्टेटस आहे समजेल आम्हाला, कशी आहे ती, बघायलाही नाही भेटला. तो आम्हाला बोलला की 5 वाजता झालं ही घटना. आणि शिफ्ट केलं पटापट शास्त्रीनगरला. तिथे 1 तास पाऊण तास काहीतरी बोलला तो, झाले म्हणजे ते बोलले पण की झाले, ठीक आहे, होईल सगळं नीट होईल. त्यांनी सरळ सांगितलं की सिव्हिल हॉस्पिटलला न्या. आपला कल्याण डोंबिवली ग्रामीण विभाग आहे, सर्वात जास्त साप इकडे आहेत, तुम्ही ठाण्याला का पाठवताय, इथे का नाही ती, उपचार का नाही इथे झाले, किती वेळ वाया गेला, छोटं बाळ आहे ते 4.5 वर्षाचं, किती सहन केलं, किती सहन केलं हो. आज मोठा माणूस गेला तर आपल्याला दुःख होतं.
3,500 कोटीचं बजेट असलेली आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका, या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा उद्रेक झालेला आहे आणि याचे दोन बळी आज गेलेले आहेत. एक साधारण उपचार, सर्पदंशासारखे उपचार किंवा कुठलेही नॉर्मल उपचार असतील तरी ते उपलब्ध नाही आहे. आज तुम्ही बघू शकता, शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. रुक्मिणीबाईमध्ये गेलात तर MRIच्या मशीनी धुळकाट पडलेल्या आहेत, व्हेंटिलेटर उपलब्ध नाहीत. कोट्यावधी रुपयेचे खर्च करून 700-500 कोटीचे रस्ते बनवायचे बॅनर लावतात, राजकारणाच्या मार्फत लावले जातात, पण आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष कोण देणार? आज आरोग्य व्यवस्था जिवंत आहे का? कल्याण डोंबिवली महानगरपालिका नसून कल्याण डोंबिवली मृत नगरपालिका झालेली आहे आणि त्यामुळे या नागरिकांच्या आरोग्याची इथे खेळ सुरू आहे. कोणालाही घेणे देणे पडलेलं आहे. राजकारणी मोठमोठे इव्हेंट करताय. माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून आहे की एवढा पैसा जो आपण उधळताय त्याच्यात तर थोडासा पैसा जरी आरोग्यासाठी दिला तर या सर्वसामान्यांचं जीवन आहे हे सुकर होईल आणि सोयीस्कर होईल. या आरोग्य व्यवस्थेवरती जर आता महापालिकेने लवकरात लवकर या दोषींवरती कारवाई नाही केली आणि चांगली आरोग्य व्यवस्था आम्हाला जर दिली नाही, व्हेंटिलेटर उपलब्ध केले नाही, MRI machine उपलब्ध केलं नाही, तर आम्ही या दोन्ही रुग्णालयाला टाळं ठोकू, महानगरपालिकेला टाळं ठोकू. ही आपल्या मार्फत आम्ही त्यांना एक चेतावणी देतोय.
दिनांक 28/9 रोजी आपल्याकडे 5:30 वाजता शास्त्रीनगर रुग्णालय येथे दोन रुग्ण सर्पदंशाच्या उपचारासाठी आणण्यात आले होते. त्यातलं एकीचं वय 4 वर्ष होतं आणि एकीचं वय 24 होतं. दोघांचे नातेवाईक घेऊन आले आणि त्यांनी त्यांना सर्पदंशाचं माहिती दिली. तर त्यावेळेला त्यांच्यावर ताबडतोब तिथल्या डॉक्टरांनी उपचार चालू केले आणि आपल्याकडे इंजेक्शन ASV जे अँटी स्नेक वेनम उपलब्ध आहे, त्याच्यामुळे त्यांना दोघींनाही 10-10 वायल चालू करण्यात आल्या आणि त्याच्यानंतर त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक वाटल्यामुळे त्यांना ताबडतोब ठाणा सिव्हिल येथे शास्त्रीनगरच्या ॲम्ब्युलन्समधून संदर्भित करण्यात आलं. आपल्याकडनं योग्य ते उपचार वेळेवर देण्यात आले आहेत.
आज त्यांनी आंदोलन केलं मॅडम, त्यांना काय लेखी पत्र तुम्ही दिले, काय?
आंदोलनाकर्ते ज्यांनी आम्हाला लेखी तक्रार दिली आहे की योग्य ते उपचार मिळाले नाहीत आणि ॲम्ब्युलन्स मिळायला पण उशीर झाला, असं त्यांच्या तक्रारीत त्यांनी म्हटलंय. तर त्या दृष्टीने आम्ही या प्रकरणाची सखोल चौकशी करू आणि संबंधित जर कोणी दोषी आढळलं तर आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल, असं आश्वासन आम्ही दिलंय त्यांना लेखी.
मॅडम, पेशंटला दुसऱ्या हॉस्पिटलला का शिफ्ट करण्याची वेळ आली? तिथे सुविधा नव्हती का?
आपल्याकडे ASV injection उपलब्ध आहे, ते ताबडतोब दिलं, पण ज्या वेळेला काही व्हेंटिलेटर किंवा अशी जर गरज पडली रुग्णाला तर त्याच्यासाठी आपण त्यांना संदर्भित केलं आहे.